प्रत्येकाला तर यश हवं असते, पण जुन्या बाबी, जुन्या पद्धती, जुन्या सवयी, जुनाट विचार आणि नकारात्मक कृती उक्ती या जर तुम्हाला यश देत नसतील आणि तुम्हाला जर आता यश हवंच असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? ज्या ज्या गोष्टी यश देत नाहीत किंवा यशाच्या आड आलेल्या आहेत त्या त्या गोष्टीची पहिल्यांदा तुम्ही यादी करा आणि शांत मनानं यादी करा. ते तुमच्या विरोधात जाणारा मुद्दा असला तरी चालेल, तुम्हाला न आवडणारा मुद्दा असला तरी चालेल, पण ज्या गोष्टी यशासाठी मारक आहेत या सगळ्या गोष्टी तुम्हाला आधी माहीत पाहिजे. रोग माहीत झाल्याशिवाय किंवा रोगाचं निदान झाल्याशिवाय उपचार करता येतो का? नाही. रोगाचं निदान नसताना उपचार करणं म्हणजे हवेत गोळ्या असतात आणि ह्या हवेतल्या गोळ्या लक्षाचा वेध करतील, कसं करतील हा प्रश्न आहे. म्हणून आपल्याला काय काय बदलावं लागणार आहे ज्या की तुम्हाला यश मिळवून देत. तुमच्या काही सवयी असतील, ज्या सवयीमुळे तुम्हाला यशस्वी होता आलं नाही त्या सवयी तुम्हाला बदलाव्या लागतील. कारण यश हे काही जोक नाही म्हटलं मित्रांनो, आणि कशाही पद्धतीनं आणि आपल्या पद्धतीने यश मिळत नसते. यशाला जे हवं आहे त्या पद्धतीने यश मिळत असते. यशा तुम्ही गरीब असा श्रीमंत असा, तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. तुम्ही गरीब असा श्रीमंत असा, तुम्हाला मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, तुम्हाला पळायचं आहे आणि एक किलोमीटर रनिंग आहे, पायी पळायचं आहे, गाडीवर नाही, गाडीत बसून नाही, पायी. तुम्ही श्रीमंत असा गरीब असा, तुम्हाला एक किलोमीटर पायी तिथं ज पायी पळावंच लागेल ना. नाही मी गरीब आहो किंवा मी श्रीमंत आहो, श्रीमंत आहो म्हणून आळस करून जमेल का? नाही जमणार. कारण तिथं कष्ट हे कोणी श्रीमंत असो या गरीब. पूर्वी कॉईन बॉक्स होते, त्या कॉईन बॉक्समधून फोन लावताना एक रुपया टाकावा लागायचा. गरीब असो श्रीमंत असो तिथे एक रुपया टाकावाच लागायचा. नाही बाबा गरीब आहो, कॉईन बॉक्सा मला पन्नास पैशात लागू दे र फोन, जमते का? नाही जमत. तिथं यशासाठी जे आवश्यक आहे कष्ट असतील, यशासाठी आवश्यक असणारी मानसिकता असेल. यशासाठी असणारी एक मानसिकता कशी आवश्यक असते? यशासाठी असणारी मानसिकता ही सकारात्मक असते. सकारात्मक विचार असायला पाहिजे, सकारात्मक भावना असला पाहिजे.
सकारात्मक कल्पना पण असलं पाहिजे. आणि काही जण काय करून बसतात, मनामध्ये राग, मनात द्वेष, मनात चीड, संताप, हे राजकारणामध्ये एखाद्या वेळेस तुम्ही चालून बी जाईल एखाद्या वेळेस, तिथं पण फारसं चालत नाही, तर पण एखाद्या वेळेस चालून जाईल. पण हे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना हे मात्र चालत नाही. कारण जेव्हा तुम्ही राग, द्वेष, मत्सर, चीड, संताप, भय याने भरलेले असता तेव्हा तुमचं मानसिक जी एक शांतता, प्रसन्नता, एक समाधान, एक मानसिक स्थैर्य जे अभ्यासासाठी लागते ते राहत नाही या विकारी गोष्टीमुळे. ते एक विकारी बाबी आहेत आणि त्या वादळ निर्माण करतात. वादळ, वादळामध्ये दिवा लागत नाही तसं या विकारांचा कल्लोळ माजलेला असताना अभ्यास होत नाही. त्यामुळे तुम्हाला ह्या जाणीवपूर्वक सोडून द्यावे लागेल. तुमच्या चुका असतील, कधी कधी स्वतःविषयी चीड येते काही जणाला, स्वतःचाही राग येते, स्वतःचाही द्वेष वाटायला लागते. लोकांचा असो तुमचा असो, इतराला क्षमा करून टाका आणि तुम्ही क्षमा करा. आणि कारण क्षमा केल्याशिवाय विसरणंच अवघड असते. म्हणून फॉरगिव्ह आणि फॉरगेट हे तत्व पाळा आणि तुम्ही मनानं प्रसन्न व्हा. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, वेची ते वचन जेणे सम राहे समाधान. असे विचार तुम्हाला वेचावं लागते, असे विचार तुम्हाला द्यावे लागते. असे विचार संत तुकाराम महाराजांचे जागोजाग आहेत ना, अभ्यासक्रमात हे ठेवा ना. तुम्हाला दुसऱ्या म्हणजे कालबाह्य झालेल्या जे समाजाला मान्य नसणाऱ्या गोष्टी कशाला लागता. तर हे तुम्हाला मी या निमित्तानं सांगतो की तुम्हाला एकदम प्लेन राहावं लागेल, प्लेन राहावं लागेल. कारण विद्यार्थी हा विरक्त असतो मित्रांनो. विद्यार्थी म्हणून जर किंवा विद्यार्थी कोणी कोणत्याही वयाचा असू शकतो, विरक्त असलं पाहिजे. तो एक प्रकारचा संन्यासीच असायला पाहिजे, एक प्रकारचा तो संन्यासी असायला पाहिजे. संन्यासी या अर्थानं म्हणतो मी तुम्हाला, जसं संन्यासी एकदा झाल्यानंतर त्याला एका परमेश्वराच्या तो जो काही साधना करतो, परमेश्वराची असेल, योग साधना असेल, ध्यान साधना असेल, जे काही असेल ते त्याचं जे एक ध्येय, विशिष्ट एक ध्येय ठरले, त्या विशिष्ट ध्येयाशिवाय इतर गोष्टीमध्ये तो मोहच ठेवत नाही. तसं विद्यार्थ्यांनी त्यांच्या ध्येयाप्रती मोह ठेवावा लागते, इतर कुठल्याही गोष्टीत मोह ठेवता कामा नये. आपल्या ध्येयाप्रतीच प्रेम, आपल्या ध्येयाप्रतीच मोह, आवड, इच्छा असली पाहिजे आणि त्या दिशेनंच फक्त काम, बाकी मी जाणत नाही अशा पद्धतीची भावना ठेवून त्यांना थोडंसं वाटचाल केलं तरी एकाग्र बुद्धी, केंद्रित लक्ष हे यशाचं लक्ष असते. केंद्रित लक्ष हे यशासाठी आवश्यक गोष्ट असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला ही ही मानसिकता, तुमची नकारात्मक मानसिकता बनवणं हे यशाचं यशाचा पाया आहे मित्रांनो. जगामध्ये भव्यदिव्य जे यश ज्या विद्यार्थ्यांनी मिळवलं त्यांच्या यशाचा पाया ते मनानं मनानं स्थिर होते. ज्या त्यांच्या जीवनामध्ये अडचणी, अडथळे, त्यांच्या जीवनामध्ये नकारात्मक बाबी नव्हत्या असं नाही, पण त्यांनी त्यांना बायकॉट केलं, बाजूला ठेवलं. लक्षात आलं? तर तुम्हाला ह्या गोष्टी अतिशय गरजेच्या असतात. तर आपल्याला ज्या ज्या सवयी यशासाठी मारक आहेत त्या त्या तुम्हाला बाजूला करावं लागतं. आता काही काही मुलं काय करतात, पुस्तक पुस्तक फक्त वाचतात, वाचते सोडून देतात, वाचते सोडून देतात, ठेवून देतात, नवे नवे पुस्तक घेतात, वाचत राहतात. मला तुम्हाला काय माहित, मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला त्या पुस्तकं किती वाचत बसू नका वेगवेगळे, त्या धड्यासाठी जे काही लागते ते त्याचे पॉइंट्स तुम्ही लिहून टाका, त्याचे नोट्स काढा. दुसऱ्या धड्यामधलं, दुसऱ्या पुस्तकामधून जे या धड्या पुस्तकात नाही असा कोणता पॉइंट आला तेवढाच नोंदवायचा फक्त, ते बाजूला ठेवून द्यायचं पुस्तक परत. मग पुस्तकाचा ढिगारा आहे तुमच्याकडं, त्यामुळे ताणाचा ढिगारा तयार होत असतो. त्यामुळे तुमचा फोकस तुमच्या कामावर असलं पाहिजे, जे काम संपलंय ते बाजूला असलं पाहिजे, जेवढं काम करायचं त्याच्यावर लक्ष असलं पाहिजे. आणि मा झालेल्या कामाचं उजळणी मात्र सातत्यानं तुम्ही केली पाहिजे. ही सवय लावली नसेल तुम्ही तर ही नवी सवय तुम्हाला लावून घेणं अतिशय गरजेचं आहे. हे जुनाट विचारावर तुमचा देव देवबरोबर आपोआप करते, देव माझं भलंच करणार आहे हां वगैरे, हे थोड्यासाठी ठीक आहे. देव भलं करणार आहे, तुझं कधी करणार आहे देव भलं? निष्क्रिय राहिल्यानं भलं थोडंच करते. तुम्ही देव मानत असाल तर तुम्ही रामायण महाभारतात बघा, त्या देवाला पण युद्ध करावं लागलं ना. देव घरी बसूनच सगळं युद्ध जिंकला नाही, देवाला सुद्धा युद्ध करावं लागलं. तसं मात्र आपण तर माणसं आहोत, तुम्हाला तर संघर्ष करावाच लागेल, अभ्यास करावाच लागेल, परिश्रम घ्यावेच लागेल. लक्षात आलं? आणि सकारात्मक विचार, सकारात्मक भावना आणि सकारात्मक कल्पना हे आपल्याला ऊर्जा प्रदान करत असतात. त्यामुळे त्याचा ध्यास घेतला पाहिजे. लोक अपयशी होणारे लोक कुठल्या पद्धतीने जातील किंवा ज्यांना घातक ध्येय प्राप्त करायचं आहे, बेकायदेशीर ध्येय प्राप्त करायचं आहे, त्याचं सोडून द्या. आपल्याला तो मार्ग जायचा, चोराच्या बाजाराला जायचं नसेल तर चोराचा बाजाराकडे किंवा चोराचा रस्ता कशाला विचारत बसता तुम्ही? त्या पद्धतीचा आपल्याला खलनायक बनायचं आहे का तर खलनायकाचा मार्ग अवलंबा, तुम्हाला नायक बनायचं तर नायकाचा मार्ग अवलंबावा लागेल. तर ह्या जशी मानसिकता बदलणं गरजेचं आहे, सवयी बदलणं आहे, कारण सवयीसुद्धा मानसिकताच बनवतात आणि मानसिकतासुद्धा सवयी बनवतात. एकाला एकमेकाला आधार आहे, एकमेकाला त्या पूरक आहे. तर तुम्ही काही जण टाइम टेबल करत नाहीत, तुमच्या जे यशस्वी माणसाचं एक लक्षण आहे ते टाइमटेबल बनवतात. टाइमटेबल हे तुमच्या रोजची परीक्षा असते एक प्रकारे. टाइमटेबलमध्ये रोजचं जितकं काम आवश्यक आहे ते त्या टाइमटेबल आलं पाहिजे. एवढं मला आवश्यक आहे आज काम, आणि मग तुम्हाला ते आवश्यक काम करण्यासाठीचं प्लॅनिंग पाहिजे आणि खाली शेरा पाहिजे किती काम कमी झालं. दहा टक्के जर काम कमी झालं असेल तर तुम्हाला ते दहा टक्के काम कधी भरून काढणार आहात याचंही प्लॅनिंग असून मग उद्या थोडेसे एकाच दिवशी उद्या द उद्या भरून काढतो असं म्हणू नका, कारण ते एकाच दिवशी जर त्याला ताण येऊ शकतो तर ते ते दोन तीन दिवसात भरून काढा आणि पुढं पुढच्या दिवशी जितकी दहा टक्के क जे मागं राहिले होते ते राहू देऊ नका एवढं, आणि हे दहा टक्के जे मागं राहिले ते हळूहळू हळू दोन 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 टक्के करून चार पाच दिवसामध्ये पूर्ण करून टाका. एकाच दिवशी जर झालं तर तुमच्या तुमचं सगळं नियोजन बिघडून जाते. मग एकाच दिवशी ते भरून काढण्याच्या नादामध्ये कधी कधी जास्त वेळ जागलात मग उद्या पहाटे उठायचं तुमचं नियोजन असतं ते बिघडून जातं. जास्त स्ट्रेस आला तर तब्येत बिघडू शकते. म्हणजे असं काय आहे, असं एकाच दिवशी भांबावल्यासारखं कोणताही निर्णय नका घेऊ. त्या दहा टक्के जे क राहिला एका दिवसाचा अभ्यास तर ते हळूहळू हळू चार दिवसामध्ये पूर्ण करा. तर मित्र, या तुम्हाला नवं यश असेल तर नवा विचार, नव्या भावना, नव्या कल्पना, नव्या नव्या बाबी, म्हणजे नकारात्मक भावना असतील तर तुम्हाला नव्या भावना म्हणजे सकारात्मक भावना, लक्षात आलं. जे काही तुमचे फ्रेंड्स असतील जे तुम्हाला ध्येयापासून दूर नेणारे असतील तर फ्रेंडच्या ठिकाणी फ्रेंड ठेवा. त्यांना एवढंच सांगा की आता मला माझं ध्येय हे आहे, याच्यावर मला फोकस करायचं आहे, हात जोडून विनंती आहे, एवढ्या वर्ष करून उपकार होतील माझ्यावर, थोडं यावर्षी डिस्टर्ब करू नका अशी मला तुम्हाला विनंती करायची आहे. असं विनंतीपूर्वक बोला. आणि मी तुम्हाला बोलावं अशी इच्छा वाटत असेल तर मी मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी तो स्वतःहूनच तुम्हाला फोन लावेल. तुम्ही मला फोन लावण्याच्या भानगडीत फारसं पडू नका. अशा पद्धतीनं त्यांना नम्रतेनं बोलून त्यांना हे बा बाजूला ठेवा, कारण एकदम कोणालाही तोडू नका. कारण कसं असतंय, जुटलेल्या गोष्टी तोडायला वेळ लागत असतो, मग त्यामुळे हळूहळू हळू करा त्या त्या गोष्टी. कोणतीही घाई न करू नका. घाई केल्या तर यशाची आमराई फुलत नाही. तर मित्रो, या आणि आणि आणखीन गोष्टी पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. तर नवं यश पाहिजे असेल तर आता नवा उत्साह पाहिजे, नवा उमेदीनं, नव्या उत्साहाने, नव्या वि नव्या सकारात्मक भावनेनं आणि सकारात्मक कृती करत अभ्यासावर लक्ष केंद्रित करत तुम्हाला वाटचाल करायचं आहे. आणि तुमच्यामध्ये आशा पल्लवित असल्या पाहिजे. गेल्या वर्षी जर तुम्ही आशा मारून अभ्यास करत केलेला असेल किंवा आशा पल्लवित झाले नसेल तर आशा पल्लवित ठेवा आणि तो स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढवा, आणि तरच तुम्ही पुढच्या वेळेस यशस्वी होणार आहात. तुमच्या यशासाठी माझ्या शुभेच्छा आहे. आता पाऊस पण थोडासा झालेला आहे. आता पीक जसं जसं हिरवगार होती ही वसुंधरा, तसं तुमचं मनसुद्धा आशेनं, आनंदानं, प्रसन्नतेनं फुलून गेलं पाहिजे. आणि अशा प्रसन्न मानसिकतेत तुम्ही अभ्यास करा, यश तुम्ही यशस्वी होता. धन्यवाद.